गायकवाड प्रकरणामुळे गँगवॉरला सुरुवात झाली आहे. गायकवाड प्रकरणात मोदींची गॅरंटी कोणामागे उभा राहते ते पाहू, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. सोबतच सीसीटीव्ही फुटेज बाहेर कसं आलं असाही प्रश्न उपस्थित करून शिंदे विरुद्ध फडणवीस या राजकारणावरती ठाकरेंनी बोट ठेवलंय. पण विषय हा फक्त ठाकरेंच्या टीकेपुरता मर्यादित आहे का? तर नाही. गायकवाड प्रकरण म्हणजे शिंदे विरुद्ध फडणवीस या शीतयुद्धाचा कडेलोट झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये. गायकवाड प्रकरण हे फडणवीसांना बॅकफूटवर घेऊन जाणारं ठरेल असंही बोललं जातंय. पण नेमकं असं आहे का? गायकवाड प्रकरणामुळे शिंदे विरुद्ध फडणवीस अशी चर्चा नेमकी का होतीये, की हे प्रकरण फक्त स्थानिक असून विरोधक या मुद्द्याचं राजकारण करू पाहतायत? समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शिंदे विरुद्ध फडणवीस असं राजकारण या घटनेमागून होतंय का हे समजून घेण्यासाठी आधी हे प्रकरण आपल्याला समजून घ्यायला हवं. तर Ganpat Gaikwad हे भाजपचे आमदार. खरं तर 2019 साली ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले, मात्र यापूर्वी ते अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आले. 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीने त्यांना पाठिंबा दिल्याचं सांगण्यात येतं. 2014 सालच्या विधानसभेत सेना आणि भाजप हे वेगवेगळे लढले होते. तेव्हा महेश गायकवाडांनी सेनेच्या उमेदवारामागे आपली ताकद उभी केली होती. Ganpat Gaikwad हे केबल व्यवसायासह कल्याण पट्ट्यातले शेठ म्हणून ओळखले जाणारे व्यक्ती, अनेक लीगल इल्लीगल व्यवसाय आणि त्यांना पाठबळ असणारे व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर महेश गायकवाड हे तसं नवं नेतृत्व, जे गणपत गायकवाडांच्या भावकीतूनच येणारे म्हणून ओळखले जातात. आता जी जागा आहे ती गावाच्या वतनातली जागा आहे. या जागेवरच्या दोन्ही पार्टी वेगवेगळ्या आहेत आणि त्यापैकी बिल्डरची बाजू गणपत गायकवाडांनी घेतली आहे, तर जागेच्या मूळ मालकांची बाजू महेश गायकवाडांनी घेतली. हे प्रकरण आता थोडक्यात पुन्हा सांगण्याचं कारण म्हणजे याचाच आधार देऊन हे प्रकरण स्थानिक असल्याचा दावा महायुतीच्या दोन्ही गटांकडून केला जातोय. शिंदे विरुद्ध भाजप असं वातावरण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तयार होऊ नये म्हणून असं सांगितल्याचं बोललं जात आहे. तर यासाठी आपण 2016चं उदाहरण एकदा पाहूया. तेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक ही लागलेली होती. शिवसेना आणि भाजप या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात होती. भाजप आणि सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणजेच कल्याण पूर्व मधले हे राडे अगदी टिपेला पोहोचले होते. तेव्हा देवेंद्र फडणवीसांकडे राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदही होतं. फडणवीसांच्या पाठिंब्यानेच सेनेच्या काही कार्यकर्त्यांवर तडीपारीची कारवाई केल्याचे आरोप या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झाले होते. आणि असे आरोप करणारे व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नव्हते, तर ते स्वतः एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदेंनी महेश गायकवाडांना नेहमी सपोर्ट केल्याचं याच इतिहासातनं दिसून येतं. श्रीकांत शिंदेच्या हस्तक्षेपामुळे भाजप विरुद्ध शिंदे असं वातावरण ठाण्यासह कल्याण डोंबिवली परिसरात तयार झालं. 2019ला जेव्हा शिवसेना आणि भाजप अशी फूट पडली तेव्हा खऱ्या अर्थानं ठाणे आणि कल्याण डोंबिवलीत उत्सव साजरा केला गेला. कारण शिंदेच्या हस्तक्षेपामुळे बळ असूनही काम करता येत नाही अशी तक्रार भाजपच्या कार्यकर्त्यांची होती. पण शिवसेनेच्या भूमिकेमुळे शिंदे विरोधात गेले आणि भाजपचे नेते तिथं सक्रिय झाले. पण पुढे सेनेत बंड झालं आणि एकनाथ शिंदे पुन्हा आले. बरं, आले ते आले, मुख्यमंत्री होऊनच आले.
असो, तर यानंतर शिंदेंचा शब्द हा कल्याण डोंबिवली आणि ठाण्यातल्या निर्णयांसाठी अंतिम मानला जाऊ लागला. शिंदेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना बळ द्यायला सुरुवात केली आणि मग यातूनच भाजपचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी अस्वस्थ व्हायला लागले. दुसरीकडे शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं, पण त्याचवेळी संजय केळकर, रवींद्र चव्हाण, गणेश नाईक अशा भाजपच्या नेत्यांना या ना त्या कारणाने बळ देऊन शिंदेंची पॉवर कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येत होता असंही बोललं जातं. अर्थात असे प्रयत्न सुपर डीसीएम यांच्याच प्रयत्नातनं होत असल्याची चर्चा आजही कल्याण डोंबिवली आणि ठाणे परिसरात होत असते. आता आपला मुद्दा येतो तो म्हणजे हे प्रकरण स्थानिक असताना या गोष्टीला शिंदे विरुद्ध फडणवीस असं स्वरूप का मिळतंय? तर सुरुवातीला आपण गायकवाड प्रकरण हे स्थानिक असल्याचं पाहिलं, पण त्यानंतर दोन्ही नेते आपापल्या गटांना बळ देत असल्याचं सुद्धा पाहिलं आणि कल्याणपुरताच हा विषय मर्यादित नसून ठाणे, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबईसह शिंदेंची पॉवर जिथं जिथं जाऊ शकते तिथं तिथं भाजप विरुद्ध शिंदेंची शिवसेना यांचे हे वाद समोर येत असल्याचं पाहिलं. आता हा वाद देखील काही फॅक्टरवरती प्रामुख्याने दिसून येतोय. त्यातला पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे गृह मंत्रालयाचा. सुरुवातीला देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर आपण मात्र सत्तेच्या बाहेर राहू असं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर तात्काळ देवेंद्र फडणवीसांना केंद्राकडून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची सूचना करण्यात आली. या राजकारणात फडणवीस बॅकफुटला गेले असंही बोललं गेलं. तरीही फडणवीसांनी मुख्य चाव्या या आपल्याकडेच ठेवल्या होत्या, कारण त्यांनी राज्याचं गृहमंत्रीपद स्वीकारलेलं. भाजपसोबत शिंदे आले, नंतर दादा आले, तरी देखील फडणवीसांनी गृहमंत्रीपद मात्र सोडलं नाही. गृहमंत्रालयामुळे निरंकुश सत्ता हातात राहू शकते याची जाणीव फडणवीसांना निश्चितच होती. पण शिंदेंच्या परिसरातली प्रकरणं पाहिली तर इथे गृहमंत्र्यांपेक्षा मुख्यमंत्र्यांचा शब्द हा अंतिम असल्याच्या अनेक घटना समोर आल्या होत्या. मागच्या वर्षी रवींद्र चव्हाण यांचे समर्थक असणाऱ्या नंदू जोशी या पदाधिकाऱ्याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. तेव्हा हा गुन्हा कोणताही पुरावा नसताना श्रीकांत शिंदेंच्या हट्टाने झाल्याचे आरोप झाले होते. या प्रकरणात मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shekhar बागडेंची बदली करावी अशी मागणी भाजपने लावून धरली होती. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असल्यानं अंतिम होल्ड भाजपचाच असेल अशी भाजपच्या कार्यकर्त्यांना आशा होती, पण तसं काहीच होताना दिसलं नाही. अखेर रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातनं शिवसेनेला सहकार्य न करण्याचा ठराव मंजूर झाला होता. त्यानंतर सिनियर PI बागडेंवरती सक्तीच्या रजेसारखी किरकोळ कारवाई करण्यात आली. थोडक्यात काय तर गृह मंत्रालयावरती अंतिम होल्ड कोणाचा या स्पर्धेचं उत्तर एकनाथ शिंदे असंच मिळताना दिसतं. मग ते मागचं प्रकरण असो की आत्ताचं, कारण आता देखील गणपत गायकवाडांनी पोलीस हे शिंदेच्या आदेशाने काम करतात असे आरोप केलेले आहेत. दुसरीकडे गृहमंत्री आपल्या पक्षाचे असून सुद्धा पोलीस हे भाजपच्या कार्यकर्त्यांचं ऐकत नाहीत, आपल्या सोयीचे पोलीस अधिकारी इथं येत नाहीत अशी तक्रार भाजपचे पदाधिकारी करताना दिसतात.
त्यामुळेच या संघर्षाचं मूळ हे गृह मंत्रालयावरती शिंदेंचा वाढत असलेला हस्तक्षेप असल्याचं सांगण्यात येतं. आत्ताच्या प्रकरणात एकनाथ शिंदेंचा होल्ड असल्याचं कुठल्या आधारावर बोललं जाते ते आता पाहूयात. तर एक तर पोलिसांनी माझ्या मुलाला मारहाण केली असे आरोप आमदार गणपत गायकवाडांनी केले. हे आरोप काही काळ बाजूला ठेवले तरी सीसीटीव्ही फुटेज हे बाहेर निघाल्याप्रकरणी ठाकरेंनी शिंदेंच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उभा केलेलंच आहे. गणपत गायकवाडांनी आत्मसंरक्षणासाठी हा हल्ला केल्याचा दावा केला होता, पण सीसीटीव्ही फुटेजमुळेच एका क्षणात हा दावा फोल ठरवला गेला. या फुटेजमुळेच शिंदेंची बाजू वरचढ असल्याचं बोललं जात आहे. शिवाय एकनाथ शिंदे असोत की श्रीकांत शिंदे, या प्रकरणात जखमी असणाऱ्या महेश गायकवाडांच्या बाजूने त्यांनी उभं राहण्यात या दोन्ही नेत्यांनी कोणतीही कमतरता सोडलेली नाहीये आणि म्हणूनच शिंदे विरुद्ध फडणवीस राजकारणाची बीजं या वादातनं पुढे येतील असं सांगण्यात येते. गृह मंत्रालयावरचा होल्ड याशिवाय वादाची दुसरी ठिणगी पडतीये ती केंद्रातून. शिंदे हे लॉंग टर्म राहणार या दिशेने केंद्राचं एकमत झालंय असं बोललं जाते. साहजिकच पुढच्या 5 वर्षांसाठी देखील एकनाथ शिंदेकडे नेतृत्व असेल तर देवेंद्र फडणवीस या राजकारणातनं वजा होण्याची रिस्क राहते. सुरुवातीला एकनाथ शिंदे हे तात्पुरती सोय आहे तसं बोललं गेलं, पण दिवसेंदिवस शिंदेची पॉवर वाढत गेली. पुढे फडणवीसांपेक्षा शिंदे हे लोकप्रिय आहेत अशी फ्रंट पेज जाहिरात देखील छापून आली होती. या जाहिरातीमागे सुद्धा केंद्रीय बळ असल्याच्या चर्चा त्यावेळी झाल्या होत्या. मात्र मागच्या काही दिवसात केंद्राने जुळवलेली धोरणं पाहता शिंदे हे परमनंट होतील या दिशेने राजकारण होत असल्याचं दिसून येतंय. एकतर शिंदेच्या मानेवर असणारी अपात्रतेची टांगती तलवार केंद्राकडून बाजूला करण्यात आली आहे. पक्ष आणि संघटना शिंदेकडे सोपवण्यात केंद्राचा रोल महत्वाचा होताच आणि अलीकडच्या काळात मोदींचे जे काही दौरे झालेत त्यात देखील एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी असं कॉम्बिनेशन पाहायला मिळालं. अजित पवारांच्या आगमनानंतर पवारांच्या भावी मुख्यमंत्रीपदाच्या चर्चा देखील विरून गेल्या. मराठा आंदोलन हाताळण्यासह शिंदेंचा आक्रमक राजकारणाचा चेहरा पाहता केंद्राचा कौल हा एकनाथ शिंदेंना मिळत असल्याचं बोललं जातं. दुसरीकडं देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत मात्र फडणवीस हे केंद्रात जातील किंवा शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे यांच्याप्रमाणे साईडलाईन होतील अशा चर्चा घडवून आणल्या जात आहेत. थोडक्यात काय तर महाराष्ट्रातल्या राजकारणात गेल्या 6 ते 7 महिन्यांमधल्या राजकीय चर्चा पाहिल्या तर एकनाथ शिंदे हे परमनंट होतील आणि देवेंद्र फडणवीस साईडलाईन होतील अशाच प्रकारच्या चर्चा होत असलेल्या दिसतात. कुठेतरी या चर्चांना केंद्रातून सुद्धा खत पाणी मिळतंय असं बोललं जातं. आताचं गायकवाड प्रकरण देखील नॅशनल मीडियावरती जोरदार गाजलंय. साहजिकच भाजपच्या आमदारांनी गोळीबार केल्यानं शिंदे गट इथं विक्टीम मोडमध्ये गेलेला दिसतो. या गोष्टीचा फायदा हा एकनाथ शिंदेना निश्चितपणे होऊ शकतो. खऱ्या अर्थाने आपल्यावरती अन्याय होत असल्याचं नरेटिव्ह दिल्ली दरबारात शिंदे ठेवू शकतात. साहजिकच उपयोगिता मूल्य हे कायम राखणारं राजकारण करणं हे फडणवीसांचं राजकारण असू शकतं. तूर्तास तरी हे प्रकरण जसे एका भागापुरतं मर्यादित असल्याचा दावा केला जातोय ते तसं नसून अनेक पदर हा संघर्ष नेतृत्वाचा असल्याचं दाखवून देतात आणि त्यामुळेच विरोधकांच्या आरोपांना सध्या बळ मिळतंय असं दिसून येतंय.
तुम्हाला काय वाटतं, गायकवाड प्रकरणामुळे खरंच शिंदे विरुद्ध फडणवीस या शीतयुद्धाला सुरुवात झाली आहे का? या संदर्भात तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.